december 2025 मध्ये बनणारा शक्तिशाली गजकेसरी राजयोग आता मोठी चर्चा ठरत आहे. 8 आणि 9 डिसेंबरला गुरु आणि चंद्र कर्क राशीत एकत्र येणार आहेत आणि याचा सर्वाधिक फायदा फक्त 4 राशींना मिळणार आहे. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ धनलाभाचा ठरणार आहे. अडलेले पैसे मिळतील, नोकरीत प्रगती होऊ शकते आणि बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. कर्क राशीच्या जातकांना प्रॉपर्टी आणि अचल संपत्तीतून फायदा मिळू शकतो. सरकारी योजनांचा लाभ आणि महत्त्वाच्या व्यवहारात यश दिसून येईल. सिंह राशीसाठी हा काळ दिलासा देणारा. जुन्या तणावांपासून सुटका होईल, कोर्ट कचेरीचे प्रश्न मिटतील आणि आधी केलेल्या इन्व्हेस्टमेंटचा लाभ मिळू शकतो. कुंभ राशीच्या लोकांना या राजयोगामुळे आनंद, प्रगती आणि शुभ बातम्यांचा वर्षाव होण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबतचा वेळ सुखद असेल आणि समाजात मानसन्मान वाढेल. गजकेसरी राजयोगाचा प्रभाव वेगवेगळ्या राशींवर वेगळा असतो, पण या 4 राशींसाठी मात्र डिसेंबर महिना विशेष लाभदायक ठरणार आहे.